एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. आज कर्जमाफीची पहिली यादी जाहीर झाली आहे. प्रायोगिक तत्वावर आज प्रत्येक जिल्ह्यातल्या दोन गावांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. आजपर्यंत अडुसष्ट गावातील पंधरा हजार तीनशे अडुसष्ट शेतकऱ्यांची यादी जाहीर करण्यात आली आणि या
राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. अनेक वर्षापासून ज्या सरसकट कर्जमाफीची शेतकरी वाट पाहत होते त्यास अखेर सरकारकडून मंजुरी मिळालेली आहे. यासाठी राज्यातील सर्व जिल्ह्यांमधून थकीत कर्जदार शेतकऱ्यांची व त्यांच्या थकीत रकमेची माहिती मागवण्यात येत आहे. कर्जमाफी बाबतची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली असून पंधरा प्रमुख बँकांचे कर्ज माफ करण्याच्या सूचना सरकारने संबंधित बँकांना देण्यात आलेल्या आहेत. नेमक्या त्या पंधरा संबंधित बँका कोणत्या आहेत, कोणत्या थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, नेमके कोणत्या वर्षामध्ये कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, तुम्ही दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस या वर्षामध्ये कर्ज घेतले असेल तर नेमके कोणत्या कोणत्या वर्षात कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, सविस्तर एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला आत्ताच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळणार आहे. आता या निर्णयाची अंमलबजावणी आता प्रत्यक्षात सुरू होणार आहे. गेल्या दोन वर्षापासून शेतकऱ्यांनी जी आशा बाळगली होती त्या कर्जमाफीस आता अधिकृत मान्यता मिळणार आहे. येत्या दोन दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात संबंधित बँकांकडून अधिकृत संदेश पाठवले जाणार आहेत. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाचे कागदपत्रे तातडीने तयार ठेवावी लागणार आहेत. ज्या शेतकऱ्यांकडे ही आवश्यक पाच कागदपत्रे उपलब्ध नसतील त्यांना या कर्जमाफी योजनेचा लाभ मिळणार नाही, असे स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. ही कर्जमाफी दीड लाख ते दोन लाख रुपयांपर्यंत लागू होणार असून केवळ पात्र शेतकऱ्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. तुमचं कर्ज पन्नास हजार असो किंवा एक लाख असो, दोन लाख असो किंवा जास्तीत जास्त तीन लाख कितीही असो, तर ते शेती पिकासाठी घेतलेलं असेल तर ही एक अत्यंत तातडीची व महत्त्वाची सूचना आहे. राज्य सरकारने कर्जमाफीची प्रक्रिया जलद गतीने राबवण्यासाठी एक समिती समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे.
अर्थमंत्री अजित पवार यांना या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहिलेले असून त्यानुसार कारवाई सुरू होत आहे. मुख्यमंत्र्यांनी सर्व शेतकऱ्यांना स्पष्टपणे सांगितलेले आहे की जोपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत कुठल्याही बँकेचा फोन उचलू नका आणि कोणतंही कर्ज फेडण्याच्या घाईत पडू नका. सरकारने यापूर्वी दीड लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी जाहीर केली होती, मात्र आता सरसकट दोन लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी करण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलेले आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर काही बँका तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतील, मात्र त्याकडे होईल तेवढं दुर्लक्ष करावे अशी तातडीची सूचना सरकारने केलेली आहे. हीच कारण आहेत की सरकारकडून समिती स्थापनेची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून संबंधित समिती तुमची कागदपत्र तपासणार आहेत. ही कागदपत्र असणाऱ्या शेतकऱ्यांचेच कर्जमाफ केले जाईल. सध्या या योजनेत केवळ पंधरा बँकेचा समावेश करण्यात आलेला आहे. आ, त्या बँकांतील कर्जदार शेतकऱ्यांना ही संधी मिळणार आहे. तुम्ही जर त्या बँकांपैकी कोणत्याही एकामधून शेतीसाठी कर्ज घेतलेले असेल, पुन्हा एकदा ऐका, तुम्ही या पंधरा बँकेमधून कोणत्याही एका बँकेमधून शेतीसाठी जर कर्ज घेतलेले असेल तर ही माहिती अत्यंत उपयोगी आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आवश्यक ती कागदपत्र सादर करू शकणाऱ्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार आहे. कर्ज किती आहे यापेक्षा ती कर्जाच्या त्या कर्जाची कारणे आणि तुम्ही शेतकरी आहात याचा पुरावा सरकारला सादर करणं महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्हाला गरीब शेतकरी असल्याचा दाखला द्यावा लागणार आहे. सरकारने स्पष्ट केलं आहे की ज्या शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांच्या आत आहे आणि ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी राशन कार्ड आहे त्यांनाच गरीब शेतकरी मानलं जाणार आहे. या कर्जमाफी योजनेचा लाभ घेण्यासाठी पुढील दोन दिवस अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. याच कालावधीत समिती सदस्य गावांगावांमध्ये भेटी देणार असल्याचे सांगण्यात आले आहे. पात्र शेतकऱ्यांची कागदपत्र तपासली जाणार आहेत. कदाचित तुम्हाला संबंधित बँकेत बोलावलं देखील जाऊ शकतं आणि तिथे कागदपत्र सादर करावी लागू शकतात. जर तुम्ही दोन हजार सतरा किंवा दोन हजार वीस किंवा दोन हजार तेवीस मध्ये शेती पिकासाठी कर्ज घेतले असेल तर त्याची चौकशी केली जाणार आहे. ही माहिती सरकारकडून अधिकृतरित्या अधिकृतरित्या देण्यात आलेली आहे. या पंधरा बँकांमध्ये State Bank of India, post office bank, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Kotak Mahindra Bank, H D F C Bank, I C I bank यांचा समावेश आहे. पुन्हा एकदा बातम्यांची नावे तुम्ही ऐकू शकता. State Bank of India, Post Office Bank, जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Kotak Mahindra Bank, H D F C Bank, I C I C I Bank यांचा समावेश आहे. ही यादी बघून जर तुमचं बँक नाव त्यात असेल तर तुम्हाला तातडीने पाच कागदपत्र तयार ठेवणं अत्यावश्यक आहे. कारण जर एकही कागदपत्र कमी असेल तर तुम्ही शेतकरी असल्याचं प्रमाण सरकार पुढे देता येणार नाही आणि परिणामी कर्जमाफीही मिळण्याची शक्यता कमी होणार आहे. पुढे आपण पाहूया की कोणती आहे ती पाच कागदपत्र. त्यातील पहिलं कागदपत्र म्हणजे आधार कार्ड. मात्र केवळ आधार कार्ड असून चालणार नाही, ते नवीन स्वरूपात म्हणजे दोन हजार पंधरा नंतर अपडेट केलेलं असावं लागणार आहे. जुना आधार कार्ड ज्यामध्ये नाव चुकीचं आहे किंवा जन्मतारीख पूर्ण नाही असं असल्यास ते अमान्य ठरेल. त्यामुळे त्यामुळे आधार कार्ड तातडीने दुरुस्त करून घ्यावं लागणार आहे. पुन्हा एकदा पहिल्या पहिल्या कागदपत्राबद्दल पाहू शकता तुम्ही, आधार कार्ड आहे. मात्र केवळ आधार कार्ड असून चालणार नाहीये, ते नवीन स्वरूपात म्हणजे दोन हजार पंधरा नंतर अपडेट केले व केलेलं असावं लागणार आहे. जुना आधार कार्ड ज्यामध्ये नाव चुकीचं किंवा जन्मतारीख अपूर्ण आहे असं आधार कार्ड चा-, चालणार नाहीये. दुसरा महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे फार्मर I D, त्यालाच किसान कार्ड देखील म्हणतात. हे कार्ड शेतकरी असल्याचा अधिकृत पुरावा आहे. जर हे कार्ड तुमच्याकडे नसेल तर कर्जमाफीसाठी पात्र ठरणं कठीण होईल. म्हणून तुम्हाला आत्ताची आत्ता जाऊन फार्मर I D किंवा किसान कार्ड हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर तिसरं कागदपत्र जे आहे ते म्हणजे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड. सरकारने स्पष्ट केलेलं आहे की उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असणाऱ्यांना हे कार्ड दिलं जातं. त्यामुळे यावरून शेतकऱ्यांचं आर्थिक स्वरूप हे स्पष्ट केलं जातं. म्हणून तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चौथं आणि महत्त्वाचं कागदपत्र जे आहे ते म्हणजे सातबारा उतारा. यामध्ये तुमचं शेती क्षेत्र किती आहे ते नमूद असतं. सरकारने अशी शंका व्यक्त केली आहे की काही शेतकऱ्यांनी शेतीसाठीचं कर्ज घेऊन ते इतर व्यावसायिक कारणांसाठी वापरलं आहे. त्यामुळे सातबारा उतारातील माहितीची पडताळणी होणार आहे. त्यामुळे तुम्हाला चौथं कागदपत्र म्हणजे सातबारा उतारा असणे अत्यंत आवश्यक असणार आहे.
पाचवं आणि सर्वात महत्त्वाचं शेवटचं कागदपत्र आहे ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. याच्याहूनच तुम्हाला कर्जमाफी होणार का नाही हे ठरणार आहे. जर तुमचं उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला गरीब शेतकरी म्हणून मान्यता मिळणार नाही आणि परिणामी कर्जमाफी देखील मिळणार नाही. उत्पन्न अडीच लाखांच्या आत असल्याचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला पाहिजे आहे. तो उत्पन्नाचा दाखला मध्ये तुमचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत असायला असावं लागणार आहे. पाहू शकता, आधार कार्ड, फार्मर I D किंवा किसान कार्ड, पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड, सातबारा उतारा आणि उत्पन्नाचा दाखला ही पाचही कागदपत्र तुमच्याकडे असतील तरच तुम्हाला या कर्जमाफीचा लाभ मिळू शकतो, अन्यथा तुम्ही वंचित राहू शकता. सरकारने ही प्रक-, सरकार ही प्रक्रिया लवकरच सुरू करणार असून समित्यांकडून लवकरच तपासणी होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो घाबरू नका, पण सजग राहा. लवकरच सध्याच्या हालचालीनुसार पाहायला गेलं तर लवकरच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होण्याची शक्यता दिसत आहे. कारण की बच्चू कडू हे त्यांच्या आंदोलनावर ठाम आहेत आणि याच महाराष्ट्रात चालू असलेल्या कर्जमाफी संदर्भातील गतिवि-, गत-, गतिविधीमुळे व शेतकरी आक्रमक झाल्यामुळे लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता वाढलेली आहे. आणि याच कर्जमाफी घेण्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ही पाचही कागदपत्रे तुमच्याकडे असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. लवकरच ही कागदपत्रे नसतील तर काढू-, काढून ठेवा, कारण की काही सांगता येत नाही कधी शेतकरी कर्जमाफीचा निर्णय हे सरकार घेईल व तुम्हाला ही कागदपत्रे काढावी लागतील. म्हणून तुमच्याकडे ही कागदपत्रे नसतील तर आत्ताच काढा, काढा, कारण की लवकरच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय होऊ शकतो. आशा आहे की ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या आणि ताज्या अपडेट्ससाठी आमचं Batmya updates हे चॅनल आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.